महाराष्ट्रातील घानंद या गावी 2 एकरमध्ये शेवग्याची शेती अशा प्रकारे केलेली आहे. खूपच मस्त असं काम केलेलं आहे. 600 रुपये किलोने शेंगा जातात या. लांब लचक शेंगा आहेत, हिरवीगार शेती आहे. पाल्याचा भाजी म्हणून उपयोग केला जातो, तसंच कोंबड्यांचं खाद्य म्हणून सुद्धा उपयोग केला जातो पाल्याचा. शेंगा 600 रुपये किलो आहेत. अशी ही घानंद सांगली जिल्ह्यातील शेवग्याची शेती. शेवगा शेती.